पायदळ दिंडी सोहळा रिठद ते नरसी नामदेव. रिसोड तालुक्यातील रिठद येथील श्री मुर्डेश्वर वारकरी सेवा मंडळ रिठद यांच्या सौजन्याने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पायदळ दिंडी सोहळा आयोजित केला असून यामध्ये पुरुष, महिला, तरुण सहभागी असून विशेष करून पायदळ दिंडी सोहळ्यात तरुण मंडळींनी या भजनी मंडळीसोबत वारसा चालवण्यासाठी व वरिष्ठांकडून शिक्षण घेऊन आपल्या महाराष्ट्र संस्कृतीची जाण ठेवण्यासाठी, महाराष्ट्राचे आचरण साधू संतांची शिकवण सामान्य नागरिकांना समजावून सांगण्यासाठी व ती संस्कृती जतन करण्यासाठी अशा दिंडीचे आयोजन केले आहे. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा रिठद ते नरसी नामदेव या पायदळ दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व तरुण भजनी मंडळी सहभागी झाली आहे. आजकालचे काही तरुण व्यसनाधीन होत आहे, ते होऊ नये आणि जीवनात व कुटुंबात चांगले आचरण निर्माण करावे हा हेतू समोर ठेवून व तरुणांनी हा वारसा पुढे चालवण्याचा मानस यावेळी व्यक्त केला आहे. इंडियन न्यूज 24साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील. पाहत रहा इंडियन न्यूज 24.